दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून शहरासह ग्रामीण भागातील नागरिक आणि शाळकरी विद्यार्थी खड्ड्यांच्या समस्येला कंटाळले आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदन देऊनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने अखेर संतप्त नागरिकांनी थेट रस्त्यातील खड्ड्यांवर श्राद्धविधी घालून याबाबत निषेध व्यक्त केलाय. देवळाली कॅम्प हद्दीतील वॉर्ड क्रमांक चार बेलतगव्हाण रोडवरील रेल्वे गेटजवळील मोठ्या खड्ड्यात नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी श्राद्धविधी करून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात बेलतगव्हाणचे सरपंच मोहनीश दोंदे, उपसरपंच आकाश पागेरे, सचिन पादे, यश कापसे, किरण धुर्जड, रवी मोरे, अतुल सावळे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी या खड्ड्यांविरोधात आंदोलने केली, निवेदने दिली, मात्र तरी देखील खड्डे बुजविण्याची कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. परिणामी रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने तातडीने खड्डे बुजवावेत, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.